जय गिरनारी. मी भूषण रत्नाकर गुरुजी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपण शनिग्रह जो आजपासूनच वक्री होणार आहे त्याचा तुमच्या वृषभ राशीवरती नक्की काय परिणाम होणार आहे, त्याचा काय फायदा होणार का नुकसान होणार, त्यावरती काय उपासना केली पाहिजे, हे सर्व ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग उशीर न करता सुरुवात करूया. आपण हे जे भविष्य पाहणार आहोत हे तुमच्या नावावरून असलेल्या किंवा जन्मराशीनुसार आहे. आपण पूर्ण कुंडलीचा यात अभ्यास करत नसल्याने यातील सांगितलेल्या सर्वच गोष्टी पूर्णपणे लागू पडतीलच असं अजिबात नाही. वृषभ ही दुसरी राशी आहे. ग्रह वक्री होणे म्हणजे नक्की काय हे पहिलं आपण जाणून घेणं गरजेचं आहे. सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह हा सूर्याभोवती फिरत असताना भ्रमण करत असतो. हे भ्रमण करत असताना या ग्रहांची जी गती आहे ती काही काळ कमी होते, त्यामुळं हे ग्रह जे आहेत ते मागे पडतात. तसं पाहिलं तर हे ग्रह मागे न पडता त्यांची फक्त गती कमी झालेली असते, त्यामुळं ते आपल्याला मागे गेल्याचे भासते. यालाच ग्रह वक्री होणं असं म्हणतात. शनी ग्रह हा एका राशीमध्ये जवळजवळ अडीच वर्ष राहत असतो. हा ग्रह आजपासून म्हणजे एकोणतीस जूनपासून पंधरा नोव्हेंबर त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत वक्री असणार आहे. हा कालावधी एकशे अडोतीस दिवसांचा आहे. सध्या शनी कुंभ या राशीमध्ये आहे. हा काही दिवस मकर या राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तुमच्या वृषभ राशीचा विचार करता हा सध्या कर्मस्थानामधून तुमच्या नोकरी व्यवसायाच्या स्थानामध्ये आहे आणि आता हा नवव्या स्थानामध्ये जाणार असल्याने भाग्यस्थानामध्ये नवव्या स्थानाची फळं तो देणार आहे. तसं पाहिलं तर ग्रह वक्री असताना आधीच्या स्थानाची आणि नंतरच्या स्थानाची फळं देत असतो. हा शनिग्रह मुळातच तुमच्या राशीचा भाग्येश ग्रह आहे. दहाव्या स्थानावरून आपण वडील, वडिलांची साथ, नोकरी, व्यवसाय, कर्म, नोकरीतील प्रगती, करिअर ह्या सगळ्या गोष्टी पाहत असतो. शनीचं वैशिष्ट्य पाहिलं तर तो ज्या स्थानामध्ये जात असतो त्या स्थानाचा प्रभाव वाढवतो आणि त्या स्थानाची जी काम करण्याची इच्छा आहे तो ती जास्त जागृत करत असतो. ज्यांना अनेक दिवसांपासून नोकरी मिळत नव्हती त्यांना चांगली नोकरी मिळेल. जे नोकरी करत आहे त्यांना नोकरीमध्ये चांगला फायदा होईल. बढती, बदली, अधिकार, प्रमोशन ह्या सगळ्या गोष्टी त्यांना मिळताना दिसेल. भाग्याची साथ त्यांना या काळामध्ये मिळणार आहे. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी यांची साथ देखील त्यांना मिळणार आहे. कामाच्या ठिकाणी सकारात्मक मनासारख्या गोष्टी घडल्याने काम करत असताना एक प्रकारचा वेगळा आनंद आणि चैतन्य त्यांना निर्माण होताना दिसेल. तसेच तुम्हाला या काळामध्ये तुमच्या वडिलांची साथ, वडीलधाऱ्या मंडळांचे आशीर्वाद देखील मिळणार आहे. वडिलोपार्जित संपत्तीच्या काही अडचणी असतील तर त्या या काळामध्ये सुटताना दिसतील. वडिलोपार्जित व्यवसाय जर आपण करत असाल तर त्यामध्ये देखील चांगल्या प्रकारचा फायदा होताना दिसेल. देवाधर्माकडे कल वाढेल. खूप दिवसांपासून काही पूजा मंगल कार्य करायचे राहिले असेल तर ते या काळामध्ये निश्चितच होईल. तीर्थयात्रा तुमच्या या काळामध्ये घडणार आहेत. ज्यांना ज्योतिषशास्त्र, योगशास्त्र, अध्यात्म या विषयाचे शिक्षण घेण्याची इच्छा आहे ते या काळात हे शिक्षण घेऊ शकतात. समजा तुम्ही हे कार्य करत असाल तर यामध्ये निश्चित कुठेतरी चांगला फायदा तुम्हाला होणार आहे. तर अनेकांना या काळामध्ये आळस वाढलेलं दिसेल, कामामध्ये मन लागणार नाही, लक्ष वेगळ्याच ठिकाणी विचलित होताना दिसेल. तर या गोष्टी आजपासून टाळल्या पाहिजे. कामाकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. शनीची जी पहिली दृष्टी आहे ती तुमच्या कुंडलीच्या बाराव्या स्थानावरती असणार आहे. त्यामुळं जी मंडळी M N C company, multinational कंपनीमध्ये नोकरी करत असेल, ज्यांचा फॉरेन करन्सीशी काही संबंध आहे, तसेच ज्यांना या काळामध्ये शिक्षण, नोकरी, व्यवसायानिमित्ताने परदेशी जाण्याचं जायचं आहे किंवा तसं प्लॅनिंग केलेलं आहे, तर त्यांना या कामामध्ये थोड्याशा अडचणी येतील, त्यात त्यांना उशीर होईल. काम निश्चित होईल पण अडचणी येतील आणि उशीर देखील होणार आहे. यासाठी शनिग्रहाची उपासना वाढवावी लागणार आहे. संयम वाढवा, टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. जी मंडळी पहिल्यांदा परदेशी जाण्याचं ठरवत आहे त्यांना हा कालावधी अत्यंत चांगला आहे. त्यांना या काळामध्ये परदेशी जाण्याचं भाग्य त्यांना मिळणार आहे. शनीची जी दृ-, दुसरी दृष्टी आहे ती घराच्या, कुटुंबाच्या, वाहनाच्या, शेतजमिनीच्या, जागेच्या स्थानावर पडत आहे. त्यामुळं जर घर, जागा, वाहन, जमीन जुमला, जागा खरेदी करणार असाल तर हे घेताना खूप काळजी घ्या. काही नुकसान होणार नाही ना हे तपासून बघा. त्या गोष्टींमध्ये आपल्याला कोणी फसवत तर नाही ना ही सुद्धा आपण काळजी एकदम शांततेने विचार करूनच घ्यायची आहे. तसेच हे स्थान जे आहे ते आपल्या आईचं देखील आहे, त्यामुळं आईच्या आरोग्याची काळजी आपल्याला या काळामध्ये घ्यायची आहे. आईला आपल्याला जपायचं आहे. तिसरी जी दृष्टी आहे ती आपल्या जोडीदाराच्या म्हणजेच पत्नीच्या, भागीदाराच्या, त्यानंतर विवाहस्थानावरती असल्याने ज्यांना व्यवसायामध्ये भागीदारी आहे, ज्यांची ज्यांचा व्यवसाय भागीदारीमध्ये आहे, ज्यांना भागीदार एखादा आहे, त्यांनी व्यवहार करताना त्याच्याशी कुठल्याही गोष्टी करत असताना काळजी घ्या. त्याच्याशी कुठलेही मतभेद होणार नाही याची काळजी घ्या. त्याचप्रमाणे ह्या स्थानावरनं आपण आपली पत्नी देखील बघत असतो, त्यामुळं पत्नीशी मतभेद, दुरावा येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पत्नीशी अत्यंत प्रेमाने आणि शांततेने वागा.
जे लोक विवाह इच्छुक आहे त्यांना खूप चांगले योग या काळामध्ये विवाहासाठी अजिबात नाही. त्यांना या काळामध्ये अत्यंत जास्त प्रयत्न करावे लागणार आहे, कारण की सध्या शनीची दृष्टी त्यांच्या स्थानावरती फार शुभकारक नाही. या काळामध्ये नकारात्मक विचार आपल्याला टाळावे लागणार आहे, सकारात्मक गोष्टी वाढवाव्या लागणार आहे. शनी हा वृषभ राशीचा तसं बघितला तर मित्रग्रह असल्याने खूपच अशुभ करेल, खूपच नुकसान होईल असं अजिबात नाही. फक्त तुम्ही काळजी करू नका, कामं करत राहा आणि शांततेने ते कामं करत राहा. नकारात्मक विचार आणि आळस या गोष्टी टाळा, बाकी सगळं तुमच्या मनासारखं होईल, काळजी करू नका. तर ही होती वृषभ राशीची शनिग्रह बदलाची माहिती. धन्यवाद.